नमस्कार, मी प्रभाकर साळेगावकर, माजलगाव, जिल्हा बीड. जगभरामध्ये मराठी कवितेचा प्रसार ज्या एका माझ्या मित्राने केलेला आहे ते विसुभाऊ बापट, त्यांचं उमा विश्व हे यूट्यूब चॅनल, त्यासाठी मी माझ्या दोन रचना आपल्यासमोर ठेवतो. पहिली रचना आहे, खरं म्हणजे ज्या कवितेने मला कवी म्हणून ओळख दिली ती कविता आंधळा, मराठवाडी बोलीतली कविता आहे माझी. साहेब मला दिसत नाही, साहेब मला दिसत नाही, पर तुमचाच मला लागलाय पाय. साहेब मला दिसत नाही, पर तुमचाच मला लागलाय पाय. लात न हो लात कोण म्हणत होय माबाच्या पायाला, लात न हो लात कोण म्हणत होय माबाच्या पायाला, पर जरा मेहरबानी करा आणि लावा की हात खिशाला. असं म्हणत्यात घंटी वाजली की गाडी लागते धकायला, असं म्हणत्यात घंटी वाजली की गाडी लागते धकायला. तसं ह्या भगुन्यात काही वाजलं म्हणजे माझं थांबल्यालं काळीज लागतंय हलायला. दिवसा लय बरं वाटतंय स्टँडात, माणसं राहत्यात बोलत्यात, वेगळा वेगळा वास बी येतो कंदी नाकाला माहीत नसल्याला. पण रातच्याला जरा वेळ मसन वाट्यागतच असत. फकस्त आवाज येतो त्या येडीचा वा मारण्याचा आणि पिसाळलेली कुत्रे इवाडण्याचा. एक तारी सांभाळता सांभाळता डोळा लागत नाही डोळ्याला, एक तारी सांभाळता सांभाळता डोळा लागत नाही डोळ्याला. लय बोललो मी, द्या की काहीतरी आंधळ्याला. साहेब तुम्ही ऐकत आहे ना हो? हे तर कुणी कुणाचं ऐकतच नाही. पर हे एक तारी माझं आणि म्यातीचं गाणं नितनेमान ऐकतो, पर हे एक तारी माझं आणि म्यातीचं गाणं नितनेमान ऐकतो. ताराला आणि जीवाला पीळ पडतो, सूर मात्र कोरडाच राहतो. काही गाड्या येत्यात जात्यात, आवाज सांगतो पाटी पडली लागली गाडी नव्या गावात चालली, पाटी पडली लागली गाडी नव्या गावात चालली. पर माझ्या जिंदगीची पाटी कोरी आणि कायमच हाय, बदलाय कोणाला येळच नाही. इथल्या स्टँडवरल्या माणसासारखाच माझ्या दुखायला बी आपापला मेळच नाही. हे देवा माणसाला माणूस कळू दे आणि जगातली दुःख सारी जळू दे. हे देवा माणसाला माणूस कळू दे आणि जगातली दुःख सारी गळू दे. मित्र हो, दुसरी रचना आपल्यासाठी ठेवतोय ती विडंबनकार म्हणून जी संज्ञा मला ज्या कवितेने दिली, ज्या विडंबनाने दिली, ती विडंबना आपल्यासमोर मी ठेवतो. हे कापूस प्रश्नावरचं विडंबन आहे. आणि चाफा बोलेना चाफा चालेना चाफा खंत करी काही केल्या चालेना या गीताचं हे मी केलेलं विडंबन आहे कापूस प्रश्नावरचं. कवी बी यांची मनापासून क्षमा मागून आपल्यासाठी. काटा होईना काटा होईना काटा पडंचा काही केल्या चालना, काटा होईना किती घाम गाळूनी आणलं रान फुलवूनी, आम्ही कर्जावर कर्ज काढून रे. गेलो फेडरेशन वरी बसलो भोत टाकुनी, ग्रेडर संगे गळाले देह भान रे. चल ये रे ये रे गड्या, टोकन मिळून मारू उड्या. चल ये रे ये रे गड्या, टोकन मिळून मारू उड्या. पैसा निम्मा निम्मा तर निम्मा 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 दे. काटा होईना काटा होईना, काटा पणंचा काही केला चालना, काटा होईना. विडंबनातली कविता कुठे असते बघा. हे मातीच चांदण कापूस, हे मातीच चांदण नाही मिळालं रे अंदन रे. हे मातीच चांदण नाही मिळालं रे अंदन. लूट करू दलाल म्हणती लाल रे, लूट करू दलाल म्हणती लाल रे. महा जनसत्तेचे वेडे यांचे टोप्यांचे घोडे, महाजनसत्तेचे वेडे यांचे टोप्यांचे घोडे. आम्ही मेलो रस्ते अडवून रे. काटा झाला कवडी लावून, साऱ्या आशा गेल्या सुटून, असा गळ्यास बसला फास रे. काटा होईना काटा होईना, काटा पणंचा काही केल्या चालना, काटा होईना. या दोन रचना सर्व रसिक मित्रांना आवडाव्यात, आवडतील अशी माझी खात्री आहे. आपल्याला या जर कविता आवडल्या तर आपण लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उमा विश्वाचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.